हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना मी गुळाचा शिरा करणार आहोत. खूप छान लागतो आणि हेल्दी पण होतो. त्यासाठी मऊसूत दाणेदार असा आपल्याला गुळाचा शिरा करायचा आहे. त्यासाठी एक वाटी मी गूळ घेतलेला आहे, ते एक वाटी मी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणे आपण 2 वाटी पाणी घेणार आहोत एका पातेल्यामध्ये. प्रमाणात घ्यायचं म्हणजे प्रमाण व्यवस्थित झालं ना, एकदम व्यवस्थित असा आपला शिरा होतो. तर मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी रवा, 2 वाटी पाणी आणि 1 वाटी गूळ. गूळ पण 1 वाटी घालायचा आहे. 1 वाटी रवा, 1 वाटी गूळ आणि 2 वाटी पाणी. प्रथम आपण आहे ना गूळ हा विरघळून घेणार आहोत. परफेक्ट प्रमाण असलं का व्यवस्थित प्रमाणात गूळ तयार होतो, ते रवा तयार होतो. हे पहा, आपला गूळ विरघळला का नाही पाहायचा, अजून नाही विरघळला. आपण पूर्णपणे गूळ विरघळून द्यायचा आहे. हे पहा, आपला आता गूळ विरघळलेला आहे पूर्णपणे. आता हे उतरून बाजूला ठेवूया आणि आता आपण कढई ठेवूया गरम होण्यासाठी. आता कढई गरम होऊन देऊया. त्यात आपण आता तूप घालून घेणार आहोत. आता मी थोडंसं तूप घातलेलं आहे. हे पहा, त्याच्यात मी बदामचे तुकडे करून घातलेले आहे. आपण हे तुपात तळून घ्यायचे. तुमच्याकडे जे ड्राय फ्रुट्स असतील ते घाला, काजू घाला, बदाम घाला, चारोळे घाला, काय घालायचे ते तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तांबूस रंगावर येईपर्यंत भाजायचे. खूप तांबूस पण नाही करायचे आपल्याला, असे क्रंची झाले पाहिजे मध्यम गॅसवर. आता हे पहा झालेले आहेत, मी काढून घेते. हे पहा, आपण त्यात आता रवा घालून घेऊया. छान असा मध्यम गॅसवर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोडा वेळ लागतो पण व्यवस्थित मंद गॅसवर भाजलं ना फुलतो पण चांगला.
हे पहा, 2-3 मिनटं झालेलं आहे. आपल्याला कलर बदलून द्यायचा नाही, पण खमंग असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्याला मी पुन्हा तेल घातलं होतं. तूप घातलं होतं, तेल नाही, तूप घातलं होतं. छान अजून 2-3 मिनटं आपण भाजून घेऊया. हे पहा, छान असा आपला खमंग असा रवा भाजून झालेला आहे. आता आपण त्यात हे पहा, आपला खमंग असा रवा भाजून झालेला आहे. हे गुळाचं पाणी मी गाळून ठेवलं होतं, परत गाळूनच घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालूया आपण, म्हणजे गाठी नाही होत, गुठळ्या नाही होती. आता उरलेलं पण घालून घेते मी. बरोबर प्रमाणे आपलं ते सगळं पाणी लागणार आहे आपल्याला. छान व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आता. मस्त मऊसूत झालेला आहे. आता याच्यावर आपण थोडं झाकण ठेवूया. एखादा अर्धा मिनिट आपण झाकण ठेवून घेऊ. आपला 1 मिनिट झालेला आहे. छान अशी वाफ आलेली आहे. कलर पण बघा गुळाने किती छान आला आहे शिऱ्याला आणि हेल्दी पण होतो, एकदम पौष्टिक असा. आता आपण त्याच्यात वेलची पावडर घालणार आहोत. थोडी वेलची घालायची आहे तुमच्या चवीनुसार. असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे वेलची घातल्यावर. आता त्याच्यात आपण हे जे बदाम तळून घेतले होते तुपामध्ये ते घालून घेऊ. आपला गुळाचा शिरा तयार झालेला आहे. त्याच्यावरून थोडा आता परत तूप घालून घेऊया. मी वितळून ठेवलं होतं तूप इथे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपला हा शिरा तयार. अजून एखादा अर्धा मिनिट मी वाफ घेते त्याला. हे पाहता, झाकण काढते, अर्धा मिनिट झालाय. बघा, मऊसूत दाणेदार असा आपला हा शिरा तयार झाला आहे गुळाचा. एकदम हेल्दी असा आपला हा शिरा झालेला आहे. शिऱ्याची रेसिपी तयार.